आनंद खालीच राहिला बी. हा, त्याला घ्यायचं होतं वरी. हा? माझा डबल परिक्रमा गेली बाजूची. 5-1 हजार पब्लिक असेल. हा, आहे का नाही बाहेरची समजी टोटल.
आई या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना त्यांच्या परंपरेनुसार, त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे, सोमनाथ सूर्यवंशी ज्या कुटुंबातले आहेत त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांना त्यांचा अंत्यविधी करू द्या. त्यांचे दोन सख्खे भाऊ, आई आणि नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम भीम सैनिकांना विनंती आहे की कृपया आपण शांतता या ठिकाणी बाळगा. मी या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत. आपण कृपया एक मिनिटासाठी स्तब्ध होऊन आपण त्यांना विनम्र 1 2 मी आदरणीय नेते Balasaheb Ambedkar आंना विनंती करेल की आपण या चितेला
वाकोडे साहेब, विजय वाकोडे, वाकोडे साहेब.
हे पाणी फिरवायचं तुम्ही सगळं पाठीमागं सारखा, पाठीमागं सारखा, थोडा थोडं थोडं पाठीमागवा. पाणी पाणी घेऊन फिरणार आहे ते. राऊंड राऊंड मारणार आहेत वाकोडे साहेब, रवीजी सोनकांबळे.
सर्व उपस्थित भीमसैनिकांना नम्र विनंती आहे, या ठिकाणी आपल्या तुमच्या सगळ्यांमधला भीमसैनिक मरण पावलेला आहे, त्याला श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. parbhani जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीची मुलुख मैदानी नका मित्रांनो, मागे मागवा, त्यांच्या घरच्यांना पहिले करू द्या काय करायचंय. आपण सगळेजण वंदना घेऊन त्यांना इथून श्रद्धांजली अंत्यविधी करणार आहोत. मित्रांनो, आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये जो भीमसैनिक मरण पावलेला आहे तो जरी वडार समाजाचा असेल, त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांचे विचार होते म्हणून तो आपला बंधू आहे, तो आपल्यापैकी एक भीमसैनिक आहे. त्या वडार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजय दादा चौगुले या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम महाराष्ट्रात नाही, भारत नाही तर जागतिक लेवलला हा विषय सगळ्यांना दिसत आहे. सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करा. जसे आपण ज्या ठिकाणी बसलात, उभे आहात, तसंच सगळ्यांनी सहकार्य करू. पुढे पुढे फोटो काढण्यासाठी कोणी जाऊ नये. यायले यायले पुढे संतोष मामा गुज्जर सोबत वडार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजयदादा चौगुले यांना नम्र विनंती आहे, आपण सोमनाथच्या पार्थिवाकडे जाण्याची कृपा करावी. सर्व भीमसैनिक तुषार शेळके, सचिन त्यांना घेऊन जा, आकाश घेऊन जा त्यांना. बाकीच्या भीमसैनिकांना विनंती आहे, मला एवढा कंडे फोटोचा, मी इकडे उभा आहे, तुम्ही बसा ना यार खाली. काय तिथं त्याच्या घरच्याला करू दे ना, काय करायचं तर जिथं समोर राहायचं तिथं राहा माणसानं. प्रत्येक ठिकाणी पुढे पुढे काय त्यांच्याकडे बघू नका दादा, आपण बसा. हे मागे का येडे लोक आहेत का बसलेले? यांचं समाधान होते, आम्हाला बी काय ते डोसके दिसायले म्हणून. बसा बरं, प्लीज बसा खाली. तुमच्या मागे बाळासाहेब तुम्ही पुढे जा. ऐका ना ते बाळासाहेब, माणसाचं समाधान, तुम्ही पुढे तरी जा नाही तर खाली तरी बसा. एक तर पुढे जा नाही तर खाली बसा. हा बसून घ्या, बसून घ्या. बोला. सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती आहे, फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या. आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले, खूप शूटिंग काढल्या, खूप सहकार्य केलं, पण आता सगळेजण मागे या. कोणाला बोलायचं इकडे?
दादा दादा लोक बसले तर बसा इथं खाली बसा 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 बसा, तुम्ही बसा तुम्ही बसा तुम्ही बसा भैया तुम्ही बसा, नाही तर पुढे जा. दादा पुढे जा, नाही तर बसा. दादा पुढे जायचं तुम्हाला? बसा. नाही काय म्हणू नका, तुम्ही बसा, आपापलं बसा, कोणाला म्हणू नका. दादा कोणाला म्हणू नका, तुम्ही बसा. भाऊ पुढे जा नाही तर खाली बसा. शेळके जा, पुढे जा नाही तर खाली बसा.
हॅलो.
जय हिंद. दीपक भाऊ जय. आदरणीय विजय दादा चौगुले, हो हो ते नेते आलेले. एक मिनिट दादा, मी माईक घेऊन वापस आलो, मला पुढे नाही थांबायचं. वडार समाजाचे नेते विजयदादा चौगुले या ठिकाणी आलेले, त्यांना नम्र विनंती करतो त्यांनी दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करा. कुठे विजय दादा?
अरे मग मी काय करू, मैं क्या करू फिर?
विजय दादा चौगुले.
हा हो.
कृपया सर्व शांतता राहा. हॅलो, सर्वांना शांतता राहा, शांतता राहा, सर्व शांतता. कृपया सर्वांना शांतता राखायची आहे. पुष्पचक्र आणलेला, पुष्पचक्र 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 आणलेलं आहे, पुष्पचक्र
पुष्पचक्र मला मला बाहेर जा, मला बाहेर. आपण सगळे मागे या, मागे या. ठीक आहे, ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. दोनदा म्हणा अमर आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
मी म्हणून सूर्यवंशी परिवारासोबत, तुम्ही म्हणायचं आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत.
आम्ही आहोत, आम्ही
दोनदा म्हणा आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत.
आम्ही आहोत, आम्ही आहोत.
अरे सूर्यवंशी परिवारासोबत.
आम्ही आहोत, आम्ही आहोत.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा 2 वर्षाचा लहान मुलगा कोणाच्या जवळपास असेल, अनोळखी वाटत असेल तर कृपया त्या लेकराला इकडे आणा. घरचे परेशान होत आहेत. हो, सगळे आवाज सगळीकडे जाते दादा. येस, हा आहे ना, माझ्यापाशी होता, मी इथंच. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी.
सूर्यवंशी परिवारातला 2 वर्षाचा मुलगा कोणाला जर हा इकडे घेऊन या, सावकाश घेऊन या लेकराला. शंभू भेटला, 2 वर्षाचा भेटला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक. या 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 ताईला येऊ द्या, त्यांच्या घरचे वाटतं, येऊ द्या त्या ताईला येऊ द्या. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, जोरदार घोषणा द्या. सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी, सूर्यवंशी.
सर्वांना विनंती आहे की इथं चितेजवळ कोणी थांबू नका. सगळ्यांना विनंती आहे इथं बाजूला लांब लांब.
हॅलो
हॅलो हॅलो,
सरका सरका इकडे सरका, बाजूला सरका. इथं वर आहे, इथं इथं साहेब, इथं
साहेब, चेअर आहे, चेअर आहे, चेअर आहे, चेअर, चेअर दादा.
इथे कुठे चेअर होती ना?
ए बाजूला, इथं बाजूला, उजव्या साईडला, इथं इथं
इथं नाहीये कुठे चेअर.
आहे आहे इथे आहे.
तमाम भीमसैनिक आणि सूर्यवंशीचे असणारे चाहते या सगळ्यांना माझा असणारं आव्हान आहे की आपण अंत्यविधीमध्ये असताना सहभागी झालो, आपण मानवंदना दिलेली आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांततेने आपापल्या घरी आपापल्या वस्तीमध्ये जायचं आहे. कुठलंही गडबड गोंधळ होणार नाही. चिथवणी कोणी दिली तरी त्याला आपण प्रतिसाद द्यायचा नाही. आज एका भीमसैनिकाला आपण आज श्रद्धांजली दिली, अग्निही दिली आणि आज निरोपही आपण त्यांना दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कुणीही करू नये अशी असणारी विनंती आहे. या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे, तेव्हा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि parbhani शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो. शेवटची शरणागती आपण असताना घेऊ आणि मग आपल्या सगळ्यांनी असताना घरी जायचं आहे. बौद्ध महासभेचं कोणी आहे का इथे? या, कुठे आहेत? हॅलो, या विजय चौगुले या.
विजयजी
महाराष्ट्राचे असणारे प्रतिनिधी, वडार समाजाचे असणारे प्रतिनिधी सन्माननीय चौगुलेजी हे आपल्या समोर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
भीम सैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी आज अकस्मित आपल्यामधून निघून गेला. त्यांच्या आठवणी तुम्ही आज आपल्याला आज जो जनसागर या ठिकाणी लोटला त्याच्यानंतर असं पाहायला मिळतं की एक कोणीही असो, कुठल्याही समाजाचा असो, पण जे तुम्ही लोकांनी प्रेम दिलं त्याला हुतात्म्यानंतर प्रेम दिलं ते आणि शहीदी त्याला पदवी दिली, त्याबद्दल मी माझ्या समाजाच्या वतीनं तुमचं सर्वांचं, खास करून मी आंबेडकर साहेबांचं आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावर असू द्या. मला माहिती आहे त्याच्या कुटुंबांची जे काही वाताहत आहे त्याच्यासाठी काय करायला लागेल ते मी आंबेडकर साहेबांशी चर्चा करीनच, सरकारशी चर्चा आम्ही करणारच आहोत. पण जे जे काही मदत लागेल ते ते आम्ही सरकारच्या वतीने ते आंबेडकर साहेबांनी सर्व आपले अकोले साहेब वगैरे सर्वजण प्रयत्न करणार आहेत. मी माझ्या समाजाच्या संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा प्रयत्न करणार आहोत, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि जो शहीद तुम्ही त्याला पदवी दिलेली आहे ते शहीद कायमस्वरूपी या ठिकाणी परभणीत कायमस्वरूपी त्याचं कुठल्याही काही गोष्टी तुम्ही त्याच्या जपण्यासाठी, त्याला शहीद म्हणून जपण्यासाठी तुम्ही कराल तर मला फक्त माझ्यावर जबाबदारी टाका आंबेडकर साहेब, ती पूर्णपणे करून द्यायची जबाबदारी माझी राहील. परत एकदा मी आपल्या सोमनाथ सूर्यवंशीला श्रद्धांजली वाहतो माझ्या कुटुंबाच्या वतीने, मी महाराष्ट्र वडार समाजाच्या वतीने त्याला श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम.
आज शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या आदरांजली सभेसाठी आदरणीय श्रद्धेय balasaheb ambedkar आले आणि त्यांच्यामुळे आपण सगळे शांततेत आहोत. आपल्याला बाळासाहेब आपण कुठे आपल्या माणसाचा अंत्यविधी करावा हे सुद्धा पोलिसांनी आपल्या हातात ठेवलं नाही. सगळ्याला भयकवून त्याला लातूरमध्ये न्या, पुण्यामध्ये न्या, पण इथे बाळासाहेब इथे ठाण मांडून होते. प्रशासन नमलं. आपल्या parbhani शहरामध्ये भीमसैनिक शहीद झालेला आहे, त्याचा अंत्यविधी इथेच झाला पाहिजे असा आग्रह बाळासाहेबांनी धरला, आपण सगळ्यांनी धरला, म्हणून आपल्याला आज सगळं त्याचं अंत्यदर्शन झालं. भविष्यामध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वात, सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या नेतृत्वात आपण इथं शहीद सोमनाथ शेळकेचं स्मारक करायचं आहे, सोमनाथ सूर्यवंशीचं स्मारक करायचं आहे. त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपये आणि शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे. आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वात ज्यांना ज्या ज्या पोलिसांनी आपल्या ह्या अमानुषपणे मारहाण केली, खून केला, या सगळ्यांना सजा झाल्याशिवाय आंबेडकरी चळवळ शांत राहणार नाही. आणि आपल्या परभणीतल्या सगळे आपण 2 दिवसापासून जे झालं ते झालं, आपण असंच शांत ठेवायचंय. आपले सगळे वरिष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करायचंय. कोणीही आपण आता कायदा हातात घेऊ नये असे मी आपल्याला नम्र विनंती करतो. जय.